नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला पुदिना भात बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: अडीचशे ग्रॅम बासमती तांदूळ, एक वाटी फळसबी घेतले, एक वाटी फ्लावर घेतलाय, एक वाटी हिरवा वाटाणा घेतलाय, एक वाटी गाजर घेतलाय, फोडणीला लागणारं एक कांदा, एक टोमॅटो आणि हे खडे मसाले घेतलेत, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी, मोठी वेलची, फुलपात्र आणि त्याला वाट वाटायला लागणार त्याचा मसाला. एक बाऊल पुदिना घेतलाय हा, थोडी कोथिंबीर घेतले, अद्रक घेतले, लसूण घेतले थोडी. ह्याचं आपण वाटण करू आणि नंतर मग आपण फोडणीला घालू. आता आपण भाताला फोडणी देऊया. तेल टाकून घेते, दोन चमच तेल टाकले मी. आता त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले टाकून घेऊया. थोडं परतून आता कांदा टाकूया. कांदा जरा लाल होईपर्यंत जरा परतून घेऊया आपण. आता टोमॅटो टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त तर लाल टोमॅटो पण चांगला नरम झालाय, कांदा पण लाल झालाय. आता आपण भाज्या टाकूया त्याच्यामध्ये. तुम्हाला आवडतील तशा भाज्या टाका, तुम्हाला ज्या ज्या आवडतील तेवढ्या तुम्ही टाकू शकता. पनीर पण टाकलं तरी चालेल याच्यामध्ये, अजून भाज्या दुसऱ्या टाकल्या तरी चालते. तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाका तुम्ही, जास्त कमी. आता हे चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही बघा भाज्या चांगल्या जरा थोड्या वाफेवरती थोड्या ह्या झाल्या, शिजल्या. आता आपण तांदूळ टाकूया. गॅस फास्टच ठेवायचा आणि परतून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित परतून घ्यायचं एकत्र करून. बघा सर्व व्यवस्थित झालंय, सर्व भाज्या भातामध्ये मिक्स झाल्या त्या.
आता आपण हा पुदिना, कोथिंबीर, लसूण, अद्रक मिक्स केलेलं, पुदिना जास्त टाकलेला आहे, पुदिना भात म्हणून पुदिना जास्त टाकलेला आहे, ते आपण टाकूया त्याच्यामध्ये. आता चांगलं मिक्स करून ठेवूया घेऊया आणि त्याच्यामध्ये मीठ टाकू आपण आणि झाकण ठेवून शिजून देऊया आपण. तुम्ही बघू शकता आपला पुदिना भात कसा छान एकदम मस्त झालाय, सुट्टा सुंदर झालाय, वास पण खूप छान येतोय, खडे मसाले टाकलेले आहेत ते. असं बनवा तुम्ही, तुम्हाला आवडेल. आपला गरमागरम पुदिना राईस तयार आहे.